नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
विकास ही राज्याची गरज आहे, मात्र विकासाच्या नावाखाली स्थानिक जनतेच्या हक्कांवर गदा येता कामा नये, असे स्पष्ट मत आमदार अमित गोरखे यांनी सभागृहात मांडले. पिंपरी चिंचवडसारख्या वेगाने वाढणाऱ्या शहरात स्थानिकांना सन्मानाने जगता यावे यासाठी पोर्टल, रोजगार, प्रशिक्षण व प्राधान्याच्या योजना हव्याच, अशी मागणी त्यांनी केली. आमदार गोरखे यांनी लोकहिताची मागणी करत म्हटले की सरकारने ही बाब गांभीर्याने घेऊन तातडीने याचा आराखडा तयार करावा. विकासाच्या प्रक्रियेत स्थानिक लोकांचे हित जपले जावे, त्यांना पुरेसे रोजगार आणि विकासाच्या संधी उपलब्ध व्हाव्यात, यावर त्यांनी भर दिला.
मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की आज अनेक प्रकल्प होत असताना त्या ठिकाणी प्रकल्पांना काही सूचना मला या ठिकाणी करायच्यात.
म्हात्रे नाही बोला.
बऱ्याच मेट्रो स्थानकावर आज फूड कोर्ट पूर्णपणे कार्यरत नाहीत, ती ती चालू झाली पाहिजेत. व्यापाऱ्यांना त्या ठिकाणी भाडे जास्त वाढते, तिथं लोकसंचार कमी वाढतो, तिथं लोकसंचार वाढला पाहिजे. प्रारंभिक सहा ते बारा महिन्यांसाठी या भाड्यांमध्ये आपण सवलत दिली पाहिजेत. महिला बचत गट, स्थानिक उद्योजक, युवा स्टार्टअप यांना प्राधान्य देऊन कॅफे, फूड स्टॉल आपण दिले पाहिजेत. त्याचबरोबर रेव्हेन्यू शेअरिंग मॉडेल म्हणून निश्चित भाडे न घेता विक्रीच्या टक्केवारीप्रमाणे आपण भाडे घेतले पाहिजे. आज ज्या शेतकऱ्यांची जमीन गेलेली आहे त्यांना रोजगारासाठी ओळखपत्र किंवा पोर्टल बनवावे जे सरकारी व विकास प्रकल्पात नोकरीसाठी वैध असेल. मेट्रो प्रकल्पांतर्गत स्थानिक युवकांसाठी आरक्षित भरती योजना खरं तर सरकारने तयार केली पाहिजे. मेट्रो प्रकल्पांसाठी ठेकेदारांना अट सक्ती सक्तींचे काही योजना आहे, त्यामुळे शिकलेल्या युवकांना इंटर्नशिप प्रोग्राम त्या ठिकाणी मिळू शकतो व भविष्यात त्याच ठिकाणी ते कामाला लागू शकतात, याचाही सरकारने विचार केला पाहिजे. मेट्रोच्या नवीन टप्प्यासाठी जसे निगडी, देहू रोड, तळवडे, किवळे, हिंजवडी केंद्र सरकारकडे निधी मंजुरीला आपण प्रगती दिली पाहिजे. या यामध्ये स्थानिक तरुणांना कामाच्या संधी व रोजगार मिळू शकतात. मी जाता आता एवढंच सांगेल की आज ज्या पद्धतीनं महायुती सरकार काम करत आहे हे खऱ्या अर्थानं वाखणण्याजोगं आहे. आणि म्हणूनच मी म्हणतो, किती आले किती गेले तरी फरक पडला नाही, किती आले किती गेले तरी फरक पडला नाही, बिछडलेल्या दोन एकत्र आल्याने काहीच बिघडणार नाही, बिछडलेले दोन एकत्र आल्याने काहीच फरक पडणार नाही, कारण महाराष्ट्र आता थांबणार नाही, कारण महाराष्ट्र आता थांबणार नाही, महाराष्ट्र मागे हटणार नाही. देवाभाऊंच्या नेतृत्वात, देवाभाऊंच्या नेतृत्वात महाराष्ट्र असेल नंबर वन. महायुती आणि देवाभाऊंच्या नेतृत्वात महाराष्ट्र असेल नंबर वन, कारण देवाभाऊंची दूरदृष्टीनेच सध्या महाराष्ट्र आहे अग्रेसर, कारण देवाभाऊंच्याच दूरदृष्टीने सध्या महाराष्ट्र आहे अग्रेसर. धन्यवाद.